श्री स्वामी समर्थ. मी साधना, आपल्या Aashirvad SWAMINCHA या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस सगळ्यांना शुभ दिवस. आज मी तुम्हाला एक सांगणार आहे, माझ्याही आयुष्यात असं काही घडलेलंच आहे. आयुष्याचा प्रवास करत असताना, आयुष्य जगत असताना लोकांचा विचार करणं नेहमी सोडून द्यायचं असतं. कारण आपण एखादा ट्रॅक्टर म्हणा, टू व्हीलर म्हणा घेतली तर लोकं म्हणतात तुम्ही कार घ्यायला हवी होती. मैत्रिणींनो, जर आपण एखादा बिझनेस सुरू केला तर लोकं काय म्हणतात, तुम्ही हे नव्हतं करायचं, ते नव्हतं करायचं. तेच आपण ऐकायचं आणि बिझनेस सोडून द्यायचा. ते काय उपयोगाचं? मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्टीबाबत प्रत्येकाचं वेगवेगळं मत असतं, आपलंही मत वेगळंच असतं. म्हणून प्रत्येकाच्या मताला महत्त्व द्यायचं नसतं. आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करायचं आणि आपला संसार चालू ठेवायचा. आयुष्याच्या प्रवासामध्ये आपण यशस्वी केव्हा होत असतो? जेव्हा आपल्याला आपल्या कुटुंबाचं प्रेम आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद असतो ना, त्यावेळेसच आपण पुढं चालत राहतो. आयुष्याच्या ध्येयाकडे जाताना आपल्याला घोड्याच्या वेगाने चालत राहायचं असतं. ज्यांनी आपल्याला वाईट वेळेस साथ दिली त्यांचे उपकार आपण कायम लक्षात ठेवायचे. आपल्याला जर नातंच टिकवायचं असेल ना, तर आपण नेहमी कधी पुढाकार घ्यायचा तर मा कधी माघार घ्यायची. माणसांनी आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य वेळ आल्यावरच. नको नको एखाद्या ठिकाणी जर झुकायचं नसेल, आपण झुकलो तर लोकं लगेच काय करतात, आपल्याला पायंदळी तुडवतात. माझ्याही बाबतीत काही असंच घडलेलं आहे. वाईट वेळेत आम्हाला पण साथ देणारे आमचे घरचेच थोडक्यात बाजूला झाले होते, पण माझे आईवडील, भाऊ, बहीण माझी, यांनी सगळ्यांनी आम्हाला वाईट वेळेत तर खूप साथ दिली. असे अनेक आहेत आमचे पाहुणे रावळे, त्यांनी पण आम्हाला खूप साथ दिली. आमच्या गावातील यांचे मित्र, जोडीदार. थोडक्यात मी माझं श्रेय माझ्या आईवडिलांना, भावांना, बहिणींना दिलं. यांच्याही आईवडिलांना, माझ्या सासू सासऱ्यांना पण देते. आणि त्यात सर्वात मोठा वाटा म्हणजे माझ्या मुली, आम्हाला प्रत्येक वेळी साथ देणाऱ्या, प्रत्येक वेळी आम्ही पण त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी त्यांची अपेक्षा असते. पण खरं म्हणायला गेलं तर त्याच आम्हाला मोलाचं वाटतं. चला आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, आता चला भेटूया उद्या. बाय.